chhava चित्रपटानं बॉक्स ऑफिसवर गाजवली दमदार उपस्थिती. छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याची प्रभावी झलक देणारा chhava चित्रपट सध्या प्रेक्षकांच्या चर्चेचा विषय ठरलाय. चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर सोशल मीडियावर आणि विविध माध्यमातून प्रचंड सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. ऐतिहासिक कथा आणि भव्य दिग्दर्शन. दिग्दर्शन लक्ष्मण उतेकर यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित या चित्रपटाचे प्रभावी चित्रण केलंय. चित्रपटाची भव्यता, ऐतिहासिक घटनांचे समर्पक सादरीकरण आणि संवादाची ताकद यामुळे प्रेक्षकांना इतिहासाचं थेट दर्शन घडते. तगडी स्टार कास्ट आणि दमदार अभिनय. चित्रपटात विक्की कौशल यांनी छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारली असून त्याच्या अभिनयाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. रश्मिका मंदाना यांनी महाराणी येसुबाईंची भूमिका प्रभावीपणे साकारली आहे. अक्षय खन्ना यांनी औरंगजेबाच्या भूमिकेत ताकदीचा अभिनय केलाय. या तिन्ही कलाकारांसह अन्य सहकलाकारांनीही चित्रपटाला अधिक वास्तवदर्शी बनवण्यात मोलाची भूमिका बजावली आहे. बॉक्स ऑफिसवर शानदार कमाई. चित्रपटानं प्रदर्शनाच्या पहिल्याच दिवशी एकतीस कोटी रुपयांची घसघशीत कमाई केली आहे. पहिल्या तीन दिवसातच नव्वद कोटींच्या घरात पोहोचलेला हा चित्रपट विक्की कौशल यांच्या कारकिर्दीतील सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट ठरलाय. प्रसिद्ध व्यक्तींच्या प्रतिक्रिया. चित्रपट पाहिल्यानंतर अनेक सेलिब्रिटींनी आणि राजकीय नेत्यांनी यावर आपली मते व्यक्त केली आहेत. अभिनेत्री कतरीना कैफ यांनी विक्की कौशलच्या अभिनयाचं कौतुक करत त्याला चॅमेलियन, प्रत्येक भूमिकेत सहज रंगणारा कलाकार असं संबोधलंय. नेते जितेंद्र आव्हाड यांनी चित्रपटाच्या ऐतिहासिक मांडणीचं विशेष कौतुक केले. सोशल मीडियावर प्रचंड चर्चा. चित्रपटाबद्दल प्रेक्षकांनी सोशल मीडियावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. काहींनी चित्रपटाच्या भव्यतेचं आणि दमदार संगीताचं कौतुक केलंय, तर काहींनी कलाकारांच्या प्रभावी अभिनयाचा विशेष उल्लेख केलाय. मराठी सिनेसृष्टीसाठी नवा मानदंड. chhava हा केवळ एक मनोरंजनात्मक चित्रपट नसून महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाची झलक देणारा महत्त्वपूर्ण चित्रपट ठरलाय. उत्तम दिग्दर्शन, उत्कृष्ट अभिनय आणि ऐतिहासिक कथानकाच्या जोरावर या चित्रपटानं एक नवा मानदंड प्रस्थापित केलाय. आपण हा चित्रपट पाहिला का? तुम्हाला तो कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.